मित्रांनो, रोज संध्याकाळी इथे लावा एक दिवा. हा दिवा तुमच्या घराची उन्नती करेल. हा दिवा तुमच्या घरात सुख समृद्धी आणेल. हा दिवा तुमच्या घरात लक्ष्मीला आणेल. तुमच्या घरातला पैसा खर्च होऊ देणार नाही. हा दिवा तुमच्या घरातली नकारात्मकता, वाईट शक्ती, इडा पीडा, नजरदोष सर्व काही नष्ट करेल. हा दिवा जर त्या घरातल्या महिलेने, मग ती अविवाहित असो विवाहित असो, त्या महिलेने लावला तर त्याचा फळ लगेचच मिळते, त्याचा लाभ जास्तीत जास्त होतो. आता रोज संध्याकाळी जेव्हा आपण साडेसहा सात वाजेच्या दरम्यान देवपूजा करतो तेव्हा आपण आपल्या देवघरात दिवा अगरबत्ती लावतो, आरती करतो, मंत्रजप, स्तोत्र वाचन, जीही आपली रोजची सेवा असते ती आपण करत असतो. तर त्यावेळेसच एक दिवा घ्यायचा. मग ती मातीची पंती असेल किंवा स्टील, तांब, पित्तळ, कोणताही दिवा असेल, तो दिवा तुम्ही तुपाचा, तेलाचा, कापसाच्या वातीचा किंवा धाग्या दोऱ्याच्या वातीचा तो दिवा तयार करायचा आहे आणि तो द-, दिवा पेटवायचा आहे, प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यानंतर तो दिवा तुमच्या घराच्या मुख्य दाराच्या बाहेर घेऊन जायचं. मुख्य दाराच्या बाहेर घेऊन गेल्यानंतर तुम्ही घराचा आत बघत आहात असं उभं राहायचं. उंबरठ्याच्या बाहेर जाऊन उभं राहायचं, घराच्या आत बघत आहात असं. आणि त्यानंतर तो दिवा तुमच्या उजव्या हाताकडे ठेवून द्यायचा एका साईडला. म्हणजे तुम्ही घराच्या आत पाहत आहात, बघत आहात असं उभं राहा आणि तुमच्या उजव्या हाताकडे तो दिवा ठेवून द्या उंबरठ्याच्या बाजूला. कोणाचा पाय लागणार नाही, त्या दिव्याला हवा लागणार असा ठेवा तुम्ही तो. आणि तो दिवा रोज त्याच ठिकाणी लावायचा आहे. आपण घरातून बाहेर जाऊ तेव्हा आपल्या डाव्या हाताकडे आणि घराच्या आत येऊ तेव्हा आपल्या उजव्या हाताकडे असा तो दिवा एका साईडला कोपऱ्यात उंबरठ्याच्या साईडला ठेवून द्यायचा. म्हणजे घराच्या बाहेरच ठेवायचा, उंबरठ्यावर किंवा आतमध्ये नाही, उंबरठ्याच्या बाहेरच ठेवायचा आहे. भिंतीकडे ठेवला तरी चालेल, तुम्ही आपल्या उजव्या हाताकडे कुठेही ठेवू शकतात, पण उंबरठ्याच्या साईडलाच ठेवा. नक्की हा दिवा लावा, नक्की तुम्हाला लाभ होईल, नक्की लक्ष्मी घरात येईल, नकारात्मकता निघून जाईल, सकारात्मकता घरात नांदेल, फायदा होतो, करून बघा. तर मित्रांनो, तुम्हाला माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असेल तर कमेंटद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Shree Swami Samarth.